गोट आदिवासी जागा हो.
संघर्षाचा धागा हो.
गोट आदिवासी जागा हो.
संघर्षाचा धागा हो.
बिरसा मुंडा करेल पुकार.
उलगुलान, उलगुलान.
बिरसा मुंडा करेल पुकार.
उलगुलान, उलगुलान.
बिरसा मुंडा करेल पुकार.
उलगुलान, उलगुलान.
न्याय नको, हक्क हवा.
हक्क हवा, हक्क हवा.
भीक नको, पेसा भरती पेसा भरती या.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
मी या ठिकाणी आलो, मी माझ्या मुलीला सांगितलं, जा, आज शाळेत जायचं नाही. ती बोलते का? रात्री एक वाजेपर्यंत माझी मुलगी, हे सगळे काही बॅनर्स आहेत ना, हक्क पाहिजे आम्हाला, आम्हाला भीक नको आहे कोणाची. हा पेसा कायदा हा आम्हाला संविधानाच्या आधीपासून दिलेला आहे, तो आम्हाला फक्त टिकवायचा आहे. आणि तो टिकवण्यासाठी आता या ठिकाणी आपल्याला चारोटीला जो काही रास्ता रोको आहे, कोणताही पक्ष, सामाजिक संघटना कोणत्याही नको, पण त्या ठिकाणी आपल्याला जाऊन समर्थन दाखवायचं आहे. आपल्या आदिवासी समाजाची काय ताकद आहे ती ताकद आपल्याला या ठिकाणाहून जा-, जाऊन आणि दाखवायची आहे. आणि ज्या वेळेला आपण हे काही रस्ता रोको करणार आहोत, इतर कोणतेही असहकार आंदोलन करणार आहोत, ग्रामपंचायतीचं कामकाज बंद करणार, इतर कोणत्या गोष्टी बंद करणार, त्यावेळेला सरकारला आपल्या म्हणजे त्या ठिकाणी जे आंदोलन चाललंय त्याची दखल घ्यावी लागेल. या कंत्राटी भरती ज्या आहेत त्या रद्द कराव्या लागतील आणि या ठिकाणी आपल्याला परमनंट नियुक्त्या द्याव्या लागतील. आपली पिढी सुधारेल याच्याने. आणि यासाठी सर्वांनी आता इथे बसलेला आहात शांत, शेवटपर्यंत आपल्याला जायचं आहे आणि त्यानंतर सगळ्यांचा सहभाग पण वाढवायचा आहे. या ठिकाणी शेवटचं फक्त एवढंच सांगतोय, आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा.
खाली करा.
बिरसा मुंडा करे पुकार, पेसा भरती, पेसा भरती. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.